शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून सद्यस्थितीला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न खूप ऐरणीवर आलेला आहे आणि खास करून कांदा शेतकऱ्यांसाठी विरोधी सर्व सरकारवरती आक्रमक होताना सुद्धा दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ऐन निवडणुकीच्या काळात त्या ठिकाणी काय काय बदल होताना दिसत आहे, विरोधी काय बोलताना दिसत आहे, त्याचबरोबर विशेष करून दुपारनंतरच्या आपल्या हाती आलेले नेमकं कोणकोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय बाजारभाव मिळाला ही माहितीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा ताजी घडामोड दाखवतो, लगेच कांद्याचे मार्केट. मित्रांनो, निवडणुकीला कांद्याची फोडणी, विरोधकांनी उचलला मुद्दा. शरद पवारांनी करमाळ्यात केंद्र सरकारवर केली टीका. गुजरातेतील पांढऱ्या कांद्यावरील बंदी उठवून देशातील शेतकऱ्यावरती अन्याय. मित्रांनो, विरोधकांनी उचलला मुद्दा, ही सगळ्यात महत्त्वाची बातमी. मित्रांनो, करमाळा सोलापूर केंद्र सरकारने गुजरातमधील पांढऱ्या कांद्यावरील निर्यातबंदी उठवल्याचा मुद्दा आता महाराष्ट्रात प्रचाराचा मुद्दा बनला आहे. विरोधी पक्षाने यावरून केंद्र सरकारवर टीका करणे सुरू केले आहे. देशभरात कांदा निर्यातबंदी असताना मोदी सरकारने ऐन निवडणुकीत गुजरातमधील 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यातीस मंजुरी देऊन महाराष्ट्रासह देशातील शेतकऱ्यावर अन्याय केला आहे, अशी टीका खासदार शरद पवार यांनी केली. मोदींना केवळ गुजरातच्या कांदा उत्पादकाची चिंता, अमोल कोल्हे यांचं मत. तर हा तर एक प्रकारे महाराष्ट्रावर अन्याय, वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा. मित्रांनो, कांदा निर्यातबंदीचा प्रश्न अनेक महिन्यात चिघळलेला. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसोबत दुजाभाव कशासाठी? विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते यांची सडकून टीका. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रापेक्षा कमी कांदा उत्पादक शेतकरी हा गुजरातेत आहे, तरी केंद्र सरकारने गुजरातच्या 2000 टन कांद्याची निर्यातबंदी उठवली. यावरून अनेक ठिकाणी सरकारच्या निर्णयाचा एक प्रकारे तीव्र विरोध होताना दिसत आहे. वळूया मित्रांनो दुपारनंतरचे ताजे कांद्याच्या बाजारभावाकडे. आज कोल्हापूर येथे कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल जाताना दिसत आहे. या ठिकाणी 4487 क्विंटल आवक झाली. कराड येथे कांदा आज 99 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपये म्हणजे 1500पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. धुळे येथे लाल कांदा 1888 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1300 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. पुणे खडकी लोकल कांदा 9 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 7 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी 419 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वडगाव पेठ लोकल कांदा 18 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1800 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.